धोत्रे इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त इयत्ता दहावी, बारावी व विशेष प्रावीण्य उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा धोत्रे इथं एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात पार पडला. याप्रसंगी शाळेचे ध्वजारोहण मुख्याध्यापक भूषण पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दिनेश दादा रसाळ यांनी भूषवले. सूत्रसंचालन श्री दहिफळे सर यांनी केले. सर्वप्रथम मान्यवरांचं स्वागत करून गावातील यावर्षी इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व छोटीशी भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच गावातील पहिले वकील होण्याचा मान मिळवत ॲडव्होकेट सुदाम बळीराम धुळे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर श्री दिनेश दादा रसाळ, भाजप कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष यांच्या वतीनं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त आणि उत्तम दर्जाचे शैक्षणिक साहित्य वाटप केले. तसेच त्यांनी शाळेची गरज ओळखून शाळेसाठी प्रिंटर विकत घेण्यासाठी आपल्या भाषणात त्यांच्या वतीनं घोषणा केली व लगेच रोख रक्कम स्वरूपात मदत केली. तसेच आज शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी बळीराम शेठ रसाळ यांच्या वतीनं युवा उद्योजक नितीन बळीराम रसाळ यांच्याकडून ट्रॅक सूटचं वाटप करण्यात आले. गावामध्ये मिरवणूक काढून देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात सामील असलेल्या सर्व वीर जवानांना आदरांजली वाहत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची शोभा वाढवत शाळेसाठी मदत केलेल्या दोन्ही गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांचा शाळा व्यवस्थापन समिती धोत्रे व सर्व ग्रामस्थ आणि शिक्षकवृंद यांच्या वतीनं श्री दिनेशदादा रसाळ व बळीराम शेठ रसाळ यांचं मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच गावातील सर्व ग्रामस्थ आणि तरुण मंडळी यांची उपस्थिती खूप प्रमाणात होती. त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या शाळेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करत अतिशय आनंदानं कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, D S P News Live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.